साजापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींनी पोलिसांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरा केला. साजापूर येथील जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police ठाण्यात राखी पौर्णिमेनिमित्त पोलिसांना राखी बांधण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी डॉक्टर रामटेके यांनी पोलिसांच्या कार्याविषयी माहिती देत नागरिकांच्या सुरक्षतेसाठी दिवसरात्र पोलीस कार्य करत असल्याचं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक राहुल भदरगे यांनी मुलींना मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमात विद्यार्थिनींनी पोलिसांना राख्या बांधल्या. आयोजित कार्यक्रमात प्रवीण पांडे, गणेश शेळके, दीपक पराडकर यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.